Khed शहरातील ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्वाचे असलेले गरम पाण्याचे कुंड गेल्या 8 ते 10 वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. मागील वर्षी महाराजा प्रतिष्ठान आणि स्थानिक नागरिकांच्या प्रयत्नातून या कुंडांची स्वच्छता आणि दुरुस्ती करून ती पुन्हा लोकांसाठी खुली करण्यात आली होती. मात्र खेड नगर परिषदेच्या उदासीनतेमुळे यावर्षी पुन्हा ही कुंड पूर्वीप्रमाणेच दुर्लक्षित आणि अस्वच्छ अवस्थेत आहेत. खेड नगर परिषद प्रशासनानं याकडे वेळोवेळी दुर्लक्ष केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे असा आरोप करण्यात आलाय. या कुंडांचं जतन करणं आणि त्यांची स्वच्छता करणं ही नगर परिषदेची जबाबदारी असूनही ती बजावण्यात अपयश आल्याने स्थानिक जनतेत नाराजीचा सूर आहे. या पार्श्वभूमीवर महाराजा प्रतिष्ठानच्या वतीनं प्रशासनास निवेदन देण्यात आलं असून येत्या 12 ऑगस्ट 2025 पर्यंत गरम पाण्याची कुंड स्वच्छ करून सुसज्ज अवस्थेत न केल्यास 15 ऑगस्ट 2025 रोजी तहसील कार्यालय खेड येथे आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या निवेदन प्रसंगी दुर्गसेवक आणि महाराजा प्रतिष्ठानचे सचिव प्रणव म्हापुसकर, मार्गदर्शक निखिल जामसंडेकर, किरण तायडे, स्वराज गांधी, नरेंद्र जाधव, अभिजित मुंडेकर आणि आर्यन म्हापुसकर आदी उपस्थित होते. स्थानिक प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊनही ही कुंड जनतेसाठी पुन्हा उपलब्ध करून द्यावीत अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
Khed शहरातील 8 ते 10 वर्ष बंद अवस्थेत असणारं गरम पाण्याचं कुंड गेल्याच वर्षी आपण महाराजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून 8 ते 10 मोहीम यशस्वी करून हे गरम पाण्याचं कुंड लोकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेलं. पण जर दुरावस्था जर बघितली तर पुन्हा तीच अवस्था झालेली आहे 8 ते 10 वर्षापूर्वी जी होती ती. आता जे गरम पाण्याचं जे कुंडावर आम्ही खास पाणी करण्यासाठी आलो, परंतु जर या कुंडाची जर अवस्था बघितली तर अक्षरशः एवढं 4 ते 5 फुटाचं गवत वाढलंय, काही झाडी आहेत, माती आहे. मेन एंट्री आपण गेल्या वेळेस साफ करून घेतलेली, परंतु हे नगर परिषदेचं दुर्भाग्य आहे, महाराजा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने उपलब्ध करून दिलेलं कुंड जे जे करून कौला वगैरे सगळ्या बसवून देण्यात आलेलं, ती कुंड परत त्या कुंडाची तीच अवस्था आहे. तर येत्या 8 दिवसात जर चालू नाही झालं किंवा साफसफाई नाही झाली तर अन्यथा 15 ऑगस्टला आम्ही महाराजा प्रतिष्ठानचा सचिव व सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी उपोषणाला बसणार आहे.
Khed शहरातील दुर्लभ व ऐतिहासिक असं गरम पाण्याचं कुंड या ठिकाणी आपण भेट दिली होती. आमचे मित्र महाराजा प्रतिष्ठानचे सचिव श्री प्रणवजी मापुसकर यांच्या माध्यमातून व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मला वाटतं 8 महिन्यापूर्वी ह्या सगळ्या ह्याची भागाची सुशोभीकरण व नवीन कौलं वगैरे साफसफाई करण्यात आली होती, नवीन कौलं वगैरे लावून. तर आणि आता आम्ही पुन्हा इथे बघायला आलेलो आहे, ते त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. Khed नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे ह्या भागाची देखभाल न झाल्यामुळे ह्याला या असं ह्याचं सामोरं जावं लागत आहे. तर लवकरात लवकर Khed नगरपालिकेला अशी विनंती आहे की त्यांनी आता 8 दिवसात ह्या भागाची सुशोभीकरण करून व्यवस्थित साफसफाई करून झाडी वगैरे तोडून हे आपल्या Khed शहरासाठी व Khed शहरातील नागरिकांसाठी खुलं करण्यात यावं. धन्यवाद.